शरद पवारांच्या राष्ट्रवादीची दुसरी यादी जाहीर. बीडमधून बजरंग सोनवणेंना तर भिवंडीमधून बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी. सातारा आणि माढ्याचा तिढा कायम. रवी राणांकडून बच्चू कडूंचा तोडीबाज असा उल्लेख. राणांनी पुरावे द्यावे अन्यथा कोर्टात खेचणार, बच्चू कडूंचा रवी राणांना इशारा. अमरावती लोकसभेच्या जागेवरून आंबेडकर बंधूंमध्ये लेटर वॉर सुरू. रिपब्लिकन सेनेच्या आनंदराज आंबेडकरांना वंचितकडून निवडणूक लढवण्यासाठी विनंतीपत्र, तर आनंदराज आंबेडकर भूमिकेवर ठाम. नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र वैध. सुप्रीम कोर्टाचा निर्णय, निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा, तर नवनीत राणा जिंकणार, फडणवीसांना विश्वास. आपली हकालपट्टी करण्याच्या आधीच राजीनामा दिला होता. काँग्रेसमधील हकालपट्टीनंतर निरुपमांचं स्पष्टीकरण. काँग्रेस पक्ष म्हणजे विस्कटलेला पक्ष, निरुपमांची टीका. धाराशिव लोकसभेचा तिढा सुटला. राणा जगजित सिंहांच्या पत्नी अर्चना पाटलांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. धाराशिवमध्ये अर्चना पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकर लढत होणार. अलिबागचं नामकरण मायनाक नगरी करा. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं मुख्यमंत्री शिंदेंना पत्र. मायनाक भांडारेंच्या ऐतिहासिक पराक्रमाचा संदर्भ देत मागणी. अंबाबाई देवीच्या मूर्तीची झीज, गळ्याखालच्या भागाचं तातडीनं संवर्धन करणं गरजेचं, तज्ज्ञ समितीकडून न्यायालयात अहवाल सादर. महाराष्ट्रात उष्णतेचा कडाका वाढला. अनेक जिल्ह्यांमध्ये उष्णतेचा पारा चाळीस अंशांवर. नागरिकांनी काळजी घेण्याचं हवामान खात्याचं आवाहन.